अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. स्वाभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा, स्वाभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा, मोहोळच्या व्यापाराला नग्न करणाऱ्या सरकारचा, मोहोळचा व्यापार बुडवणाऱ्या या प्रशासनाचा. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. तहसील कार्यालय रद्द. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. मोहोळच्या व्यापाऱ्यांना नग्न करणाऱ्या सरकारचा, मोहोळच्या व्यावसायिकांना बुडवणाऱ्या प्रशासनाचा, मोहोळचं महत्व कमी करणाऱ्या या प्रशासनाचा, मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा.
जोपर्यंत ही निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे अनेक वेगवेगळे आंदोलनं ही चालूच राहतील.
आज तिसरा दिवस आहे, कोण सुद्धा आलं नाही तिथं.
काय ते आज तिसरा दिवस आहे, अजून तुमचा प्रतिनिधी तिथं कोण आलेला नाही बेमुदत धरणे आंदोलनाला. काय तर आमची नाराजी वाढत चाललेली आहे, व तरुणांमध्ये नागरिकांमध्ये उद्विग्नता वाढत चाललेली आहे. उद्या जर कोणी काय आत्मघातकी निर्णय घेतला तर त्याला प्रशासन जबाबदार राहील आणि ही आंदोलन अशीच वाढत राहणार आहे. इथून पुढे सुद्धा आंदोलनं अग्रेसिव्ह होतील, आक्रमक आंदोलन होतील, होणाऱ्या सगळ्या गोष्टीला जबाबदार प्रशासन राहील. ही त्वरित आमची विनंती तुम्हाला आहे, आमचा विश्वास तुमच्यावर आहे, तुमच्या माध्यमातून प्रशासनाला हे कळवावं
काय आपलं जे निवेदन आहे ते लेखी तरी आम्ही माहिती घेतो आणि जरूर त्या त्यावेळेला आम्ही
यावं आणि गांभीर्य कळवावं.
आज तिसरा दिवस आहे,
फोनवरून पण प्रत्येक गोष्ट सांगतो.
गांभीर्य कळवावं. अहो साहेब, मोहोळ तालुक्याचा व्यापार आणि व्यवसाय नग्न केलाय, मोहोळची इज्जत अशी आमच्यासारखी घालवली म्हणून आज आमच्या स्वतःची इज्जत सोडून आम्ही आज प्रशासनासमोर आलो, तरी प्रशासन लक्ष देत नाही.
आज तिसरा दिवस आहे, कोण सुद्धा नाही तिथं. दररोज दोन कोट पाच कोट मोहोळचं नुकसान आहे.
आम्ही मोहोळची इज्जत जशी चालली आहे तशी आमची गेली हे दाखवायचं प्रत्येकानं आंदोलन केलं आम्ही.
बाजारपेठ बंद केली व्यापाऱ्यांनी, लक्ष घातला पाहिजे.
गोष्ट आम्ही कळवतो, जे काय आहे ते आमची भावना आहे.
येस येस येस.
मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा, मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द.